नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत तीन अंकी संख्येचा भागाकार. तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने भागल्यानंतर भागाकार काय येतो ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी मी तीन उदाहरण घेतलेली आहेत. तर पहिलं उदाहरण काय आहे पहा, 992 भागिले 8. तर आपल्याला 8ने ह्या तीन अंकी संख्येला भागायचं आहे. तर पहा, याच्यामध्ये जी पहिली संख्या दिसते आहे ती आहे 9. मग 9 ही 8पेक्षा मोठी संख्या आहे, म्हणून 9ला 8नेच भाग जाईल, म्हणून 8 एके 8, नवातनं 8 गेले उरले 1. त्यानंतर पुढची जी संख्या आहे ती आपण लिहून घेऊया, 19, 9 म्हणजे झाले 19. पहा, 19 येईपर्यंत आपल्याला 8चा पाढा म्हणून घ्यायचा आहे. 8 एके 8, 8 दुनी 16, 8 त्रिक 24, 8 8 एके 8, 8 दोन 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 पंचे 40. तर 8च्या पाड्यामध्ये 19 ही संख्या नाही, मग 8 त्रिक 24 मोठं होत आहे, म्हणून आपल्याला काय करावं लागेल तर 2ने भागावं लागेल. म्हणून 8 दुने 16, याची वजाबाकी येते 3 आणि हे वरचं 2 आहे तसं आपल्याला लिहावं लागेल. 8च्या पाड्यामध्ये 32 आहे, बघा 8 चौक 32, बाकी उरली 0. तर आपला भागाकार आलेला आहे 124. यानंतर दुसरं उदाहरण आपण घेतोय 822 भागिले 3. आपल्याला 3ने या 822ला भाग घालवायचा आहे, म्हणून 3चा पाढा 8 येईपर्यंत म्हणजे 8ला भाग घालवायचा आहे, म्हणून 3 एके 3, 3 दुनी 7, 3 त्रिक 9 मोठं होते, म्हणून 3 दुने 6ने आपल्याला भाग घालवावा लागेल. 8तनं 6 गेले उरले 2. त्यानंतर दोन्ही संख्या लहान आहे 3पेक्षा, त्याच्यामुळं आपण हे वरचे जे 2 आहे ते आपण आहे तसं लिहून घेऊयात. पहा, 3 7 21 ने याला भाग जाईल, 22 मधून 21 गेले उरले 1, हा वरचा 2 आहे तसा आपण इथं लिहून घेऊया. त्यानंतर 3 चौक 12, बाकी उरली 0. त्यानंतर तिसरं उदाहरण पाहतोय आपण, 728 भागिले 2. आपल्याला 2ने 728ला भाग घालवायचा आहे. पहिल्यांदा आपल्याला ह्या 7ला भाग घालवावा लागेल, बे त्रिक 6, 7मधून 6 गेले, उरले 1. हे 2 आहे तसं आपण लिहून घेऊया. त्यानंतर बे सख 12, 12तनं 12 गेले 0, वरचा 8 जसंच्या तसं येईल. 2च्या पाड्यामध्ये 8 4 नंबरला आहे म्हणून बे चोक 8, उरले 0. अशा प्रकारे आपला भागाकार आलेला आहे 364 आणि बाकी आलेली आहे 0. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.